मित्रो नमस्कार. बीडमधल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष भैया देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर ज्या walmik karad नावाच्या एका सो कॉल्ड सामाजिक कार्यकर्त्याच्या फरार असण्याबाबत चर्चा सुरू झाल्या होत्या, त्या वाल्मिक कराडचा ठाव ठिकाणा आपल्या पोलिसांना सरकारनं स्थापन केलेल्या एस आय टीला सापडत नव्हता. पण सोशल मीडियावरच्या काही लोकांना ठाऊक होतं walmik karad कुठे आहे, कोणत्या शहरात आहे, कोणत्या मैत्रिणीच्या फ्लॅटवर लपला आहे. suresh dhas ज्या पद्धतीनं सातत्यपूर्ण जोर लावून वाल्मिकच्या आकाला उघडा पाडण्याची मोहीम राबवत होते ते पाहता वाल्मिक हा एक मोहरा आहे, एक प्यादा आहे आणि जसं आपण सिनेमांमध्ये पाहतो की तसं वेळ आली की या वाल्मिकचा बळी दिला जाऊ शकतो अशा वावड्या उठल्या होत्या. त्यात असं झालं की एक तारखेला महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरवर तीन मृतदेह सापडल्याची बातमी समाजसेविका अंजली दमानिया यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून प्रसारित केली. त्यांना एका अज्ञात इसमानं ऑडिओ मेसेज रेकॉर्ड करून पाठवला होता. त्यात हा उल्लेख होता की सरपंच देशमुख हत्या प्रकरणातले तीन आरोपी आता कुणाच्याही हाताला लागणार नाहीत, त्यांचा खून झालाय, त्यांचे मृतदेह हे कर्नाटक बॉर्डरवर एका खेड्यात पडलेले आहेत. आता त्या तिघांमध्ये एक बॉडी वाल्मिक कराडची असेल का, अशा चर्चांना मग मीडियात उधाण आलं होतं. त्यात महत्त्वाचा मुद्दा असा की विधानसभेत हा मुद्दा तापवताना suresh dhas ज्या आकाचं नाव घेत नव्हते त्या वाल्मिकच्या आकाचं नाव त्यांनी पुढे बोलता बोलता स्पष्ट केलं की तो आका म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर dhananjay munde आहेत. तर हे या प्रकरणाच्या तपासातले काही असे मुद्दे आहेत की ज्यांच्यामुळे सगळा तपासच एका वेगळ्या दिशेने वळवला जाऊ शकत होता. dhananjay मुंडेंना पाठीशी घालण्याचा प्रकार नेमकं कोण करतं हे स्पष्ट होत नव्हतं. आजही कळत नाही की या वाल्मिकच्या आकाला कोण राजकीय संरक्षण पुरवतंय. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis हे तसे शांतच होते, कारण संतोष देशमुख हत्येनंतर देवेंद्रजींना टार्गेट करून विरोधकांची बॅटिंग सुरू होती. अपयशी सी एम, निष्क्रिय गृह खातं अशा विविध उपाध्यांनी फडणवीसांना ठोकण्याचा उद्योग सुरू होता. पण जसा walmik karad पुण्यात सी आय डीला शरण आला तसे देवेंद्रजीही मीडियाला सामोरे आले आणि त्यांनी आपली सडेतोड भूमिका मांडली की कुणाची खैर होणार नाही, खैर केली जाणार नाही, कुणालाही सोडलं जाणार नाही, फासावर लटकव. मराठा समाजातल्या सरपंचाच्या हत्येमुळे संपूर्ण प्रकरणाला मराठा विरुद्ध ओबीसी असा रंग देण्याचाही प्रयत्न सुरू झाला होता. देवेंद्रजींनी त्यावेळेस जो संयम दाखवला तो वाखाणण्याजोगा होता, कारण त्यांना कल्पना होतीच की आपल्याला पुढची पाच वर्ष सुखानं राज्य करता येणार नाहीये. एक अडथळ्यांची शर्यत सुरू झालेली आहे. त्या शर्यतीतला हा पहिला पडाव होता मस्साजोगच्या सरपंचांचं हत्याकांड. आजची स्थिती काय? तर walmik karad शरण आलाय, त्याची चौकशी सुरू झाली लगेच लाग ताबडतोब. आणि लेटेस्ट अपडेट ही आहे की सुदर्शन घुले आणि सांगळे या दोन आरोपींनाही अटक झालेली आहे. पण गंमत अशी की walmik karad शरण आला त्याआधीच त्याला सी I डीनं पुण्यात उचलला होता अशा चर्चा आहेत. त्याच्या अटकेनंतर सारं फ्रेमवर्क रेडी झाल्यानंतरच की तुला यातून कसं बाहेर काढणार हे रेडी झाल्यानंतर त्यानं तो व्हिडिओ बनवून टाकला सोशल मीडियावर आणि मग धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांच्याच सो कॉल्ड कार्यकर्त्याच्या गाडीतून तो सी I D मुख्यालयात सरेंडर झाला. दरम्यान त्याचं एन्काउंटर करता येणं सहज शक्य होतं. जर ज्याला आका म्हणून संबोधलं जात आहे तो आका एवढा स्ट्रॉंग आहे तर त्याच्या हस्तकांनी वाल्मिकला संपवलं असता, पण तसं झालेलं नाहीये. वाल्मिक सरेंडर झाला, पण त्याच्यावर चार्जेस कुठले लावले गेलेत किंवा चार्जेस कुठले आहेत, त्याला अटक दाखवली गेली ती कुठल्या चार्जेसमध्ये, तर दोन कोटींच्या खंडणीच्या चार्जेसमध्ये. अवादा नावाच्या पवन ऊर्जा कंपनीकडे ही खंडणी मागितली गेली होती वाल्मिक कराडच्या नावावर. त्यामुळे त्या कंपनीच्या व्यवस्थापकानं अचानक ही तक्रार दाखल केली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने वाल्मिकची चौकशी सुरू आहे. सरपंच देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक संशयित आहे का, कुणाच्या बापाला माहिती. पकडलेले आरोपी तर वाल्मिकच्याच टोळीतले आहेत. I mean Valmik Karad हे धनंजय मुंडेसाठी काम करतात, तर घुले आणि सांगळे हे वाल्मिकसाठी काम करतात, म्हणून वाल्मिकच्या टोळीतले. ही लिंक एकमेकांना जोडून सी I डीचा तपास सुरू आहे का? एकशे सोळा लोकांच्या चौकशा झाल्या हो बीडमधल्या आणि त्या परिसरातल्या. मग त्यातून काय निष्पन्न झालं असा एक सवाल व्हायला सुरुवात झालीच होती आणि नेमकं त्याच वेळेला सांगळे आणि घुलेला अटक झाली. बीडचं हे प्रकरण बाहेर आलं आणि बीडबद्दल ज्या काळ्या कुट्ट गोष्टी आहेत, बीडचा जो काळा चेहरा आहे तो जगासमोर आला. राखेच्या व्यापाराचं राजकारण, वाळू माफिया, खंडणीखोर नेते, बाहुबली, दबंग, सोळाशेच्या वर शस्त्र परवाने, त्या शस्त्रांच्या धाकानं अब्रू लुटणं, छेडछाड करणं, खंडण्या उकळणं, कंत्राटदारांना धमकावणं, राजकीय दहशत पसरवणं, हे सगळं राजरोज सुरू होतंय बीडमध्ये. हे उघड झालं, पण यामुळे उघडे पडत चाललेत ते इथले राजकीय पुढारी. मुंडेंचा अगदी घराणेशाहीचा इतिहास बाहेर आला. गोपीनाथ मुंडेंपासून ते थेट धनंजय मुंडेंपर्यंत कुणी कुणी व्हिडिओ केलेत, त्यात बरंच काही बोललं गेलंय. याला कोणी मारलं, त्याला कोणी मारलं, तो कसा गायब झाला.
आता हे सगळं होत असताना तसाच suresh dhas हा माणूस काही धुतल्या तांदळासारखा नाहीये, हे अंजली दमानिया यांच्या दोन हजार दहा दोन हजार अकरा सालच्या आंदोलनांमधून स्पष्ट झालेलं होतं. त्याची पुन्हा उजळणी झाली. suresh dhas आज जी काही एक बाजू लावून धरतायत आणि त्यात स्पष्ट दिसतंय dhananjay munde विरोध सुरेश धसांचा, पण तेही काही धुतल्या तांदळासारखे नाहीत. हे जसं मागे दोन हजार अकरा बाराला उद्धृत झालं होतं, ते कुठेतरी दहा बारा वर्षात थोडंसं दबलं गेलं होतं. सुरेश धसांचे कारनामे थोडेसे विस्मृतीत गेले होते. ते पुन्हा पुन्हा अंजली दमानिया यांनी बाहेर काढले आणि त्यांनी ज्या पद्धतीनं ज्या ट्विटरची ट्विटची मालिका लावली होती त्यात suresh dhas सुद्धा त्यांच्या खऱ्या स्वरूपात जनतेसमोर आलेले आहेत. dhananjay munde हे आता या प्रकरणात अडकतात का, त्यांचा या हत्याकांडाशी थेट संबंध आहे का, हे तपासांती स्पष्ट होईल. पण मुंडेंनी निवडणुकीत बूथ कॅप्चरिंग सारखे प्रकार हे याच घुले, फड, सांगळे आणि कराड यांच्या मदतीने केले होते, म्हणूनच ते निवडून आलेत, हे सुद्धा स्पष्ट झालंय. suresh dhas आता सांगतात karuna munde जेव्हा पहिल्यांदा परळीत आल्या होत्या आणि मोठं शक्ती प्रदर्शन करत त्यांनी धनंजय मुंडेंना आव्हान दिलं होतं, त्यावेळी त्यांच्या जीपमध्ये ती जी मिरवणूक सुरू होती, karuna munde ज्या जीपमध्ये पुढच्या भागात उभ्या होत्या, त्यांच्या जीपमध्ये बेकायदा पिस्तूल आढळलं होतं पोलिसांनी जेव्हा तपासणी केली तेव्हा, आणि त्या कारणानं त्यांना अटक झाली, पुढे जाऊ दिलं गेलं नाही. तीन दिवस त्या अटकेत होत्या. जामिनावर सुटल्यानंतर त्यांच्या आंदोलनाचा फियास्को झाला होता. धनंजय मुंडेंची जी इमेज होती ती वाचली होती त्यावेळेला. पण ते पिस्तूल देखील मुंडेंच्याच सांगण्यावरून वाल्मिक कराडच्या सेटिंगनं एका महिला पोलीस कर्मचाऱ्यानं karuna मुंडेंच्या जीपमध्ये पेरलं होतं, प्लांट केलं होतं. अशा अनेक छोट्या मोठ्या घटना ज्या धनंजय मुंडेंच्या विरोधात जात आहेत त्यांची मालिका तयार होऊ शकते. आता हे सांगितलंय कोणी? सुरेश धसांनी. त्या सगळ्या गंभीर बाबींकडे दुर्लक्ष व्हावं, तिकडे कोणाचंही लक्ष जाऊ नये यासाठी वाल्मिक कराडच्या आणि इतर आरोपींच्या एन्काउंटरच्या वावड्या उठवल्या गेल्या होत्या. त्यात वरतान म्हणजे सरपंच देशमुख हत्येचा मूळ मुद्दा बाजूला ठेवून अवादा कंपनीकडे मागितलेल्या दोन कोटी खंडणीचा मुद्दा तापवला जातोय. अहो, अशा खंडण्या बीडमध्ये राजरोस मागितल्या जातात आणि त्या फुलफिल केल्या जातात. वाल्मिक कराडला जर देशमुख हत्याकांडाचा आरोपी बनवणार नसतील तर तो आज किंवा उद्या जामिनावर बाहेर येईल. जे दोघे अटकेत आहेत त्यांनी गुन्हा कबूल केला तर त्यांच्या पुढच्या सात पिढ्यांचं कल्याण केलं जाईल सो कॉल्ड आकांकडून. पण या हत्येमागचा मूळ उद्देश, त्यामागचं कारण आणि मास्टर माइंड याचा उलगडा होईलच याची खात्री नाही.
पण सी I डीनं सचोटीनं तपास केला तर सारंच पितळ उघडं पडणार आहे. आता या खुलाशांनंतर मंत्रिपदावर असलेल्या धनंजय मुंडेंना बीडचं पालकमंत्रीपद तर काही मिळणार नाही, पण त्यांचं मंत्रिपदही काढून घेतलं जाईल का अशा चर्चा सुरू झाल्या. मंत्रिपदही धोक्यात आलेलं आहे. सध्या तरी या तपासात लपवा छपवीचा एकंदर प्रकार सुरू आहे असं दिसतंय. पण एका बाजूला जनतेसमोर सत्य कुठून ना कुठून येतच आहे, त्या सत्याला नाकारणं पुढे जाऊन यंत्रणेला कठीण होऊन बसेल. किती दिवस नाकारणार सत्य? तेव्हा काय करणार हे सत्तेचे पुजारी, हे मस्तवाल आका आणि त्यांच्याच पठडीतले सुरेश धसांसारखे सो कॉल्ड विसल ब्लोअर. अंजली दमानिया यांच्याही ट्विट्समधून बऱ्याचदा एक अजेंडा राबवल्याचा वास येत असतो, भास होत असतो. काही लोक त्यांना रिचार्जवाल्या ताई म्हणून चिडवतात. आता हा रिचार्ज केवढ्याचा असतो तो एक तर देव जाणे किंवा ज्यांचा रिचार्ज होतो त्या ताई जाणे. सगळंच कसं धुरकट धुरकट वातावरण आहे सभोवती. कुणावरही विश्वास ठेवून त्याला सच्चा म्हणता येणार नाही. सामान्यांचं हेच दुखणं आहे. पण परेशान होणारं सत्य कधीही पराजित होत नाही. भले उशीर होईल पण न्याय मिळेल. सरपंच देशमुखांच्या कुटुंबाला, खंडणीच्या दबावात व्यवसाय रेटणाऱ्या कंत्राटदारांना, जीव मुठीत धरून जगणाऱ्या बीडमधल्या पोरीबाळींना आणि बदनामीच्या गर्तेत फेकल्या गेलेल्या बीडलाही. होप सो असंच होईल. मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.